नमस्कार, मी पूजा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण तयार करणार आहोत मॅकडॉनल्डपेक्षा पण अतिशय उत्तम प्रतीचा व खायला तितकाच छान लागणारा असा पिझ्झा. आता घरी पिझ्झा तयार करणं होणार अगदीच सोपं. कसं ते पाहण्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत पहा. सगळ्यात सुरुवातीला पिझ्झा तयार करण्यासाठी ह्या ठिकाणी बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये 1 कप मैदा घ्यायचा आहे. स्वच्छ चाळून घेतलेला मैदा आहे. त्यामध्येच अर्धा कप दही घालते, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा साखर व 1 चमचा बेकिंग पावडर सुद्धा घालायची आणि त्याच चमच्याच्या मापाने मी पाव चमचा बेकिंग सोडा घालते. हे सगळे जिन्नस विस्कने आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे व आवश्यकता लागेल तसं त्यातमध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. ज्या पद्धतीचं बॅटर आपण केकसाठी तयार करतो अशाच पद्धतीचं बॅटर आपल्याला पिझ्झाच्या बेससाठी तयार करून घ्यायचं आहे. आज आपण जो पिझ्झा तयार करणार आहोत तो थोडासा वेगळा आहे, कारण आजचा पिझ्झा आपण बेस लाटणार नाही किंवा पीठ मळणार नाही, तर अशा पद्धतीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अशी कन्सिस्टन्सी त्याची असली पाहिजे. पिझ्झा बेससाठी लागणारं परफेक्ट असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता मी होममेड माझ्या पद्धतीचा पिझ्झा सॉस तयार करते. त्यासाठी 2 ते 3 चमचे मेयोनीज घेतलेला आहे. त्यामध्ये 3 चमचे टोमॅटो केचप, 1 चमचा ऑरेगॅनो घेतले व त्याचबरोबर अर्धा चमचा लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडरच्या ऐवजी तुम्ही चिली फ्लेक्स वापरू शकता, पण प्रत्येकाच्या घरात चिली फ्लेक्स अवेलेबल नसतात, त्यामुळे मी लाल मिरची पावडर वापरते. हे सगळं एकत्रित करून घ्यायचं आहे व पिझ्झा सॉसची टेस्ट अजून जास्त वाढवण्यासाठी 1 चमचा त्यामध्ये मी शेजवान चटणी घालते किंवा शेजवान सॉस वापरला तरीही चालेल. त्यामुळे थोडीशी टेस्ट वेगळी लागते व पिझ्झा खाताना मस्त लागतो. त्या ठिकाणी पिझ्झा सॉस सुद्धा आपला रेडी झालेला आहे. दुसरीकडे मी एक कढई घेतलेली आहे, त्याला मी तेलाने ग्रीस करून घेते. 1 चमचा तेल घालून अशा पद्धतीने संपूर्ण कढईला लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर नॉनस्टिकची कढई किंवा पॅन असेल तर अतिशय उत्तम, त्यामध्येच तुम्ही हा बेस शिजवून घेऊ शकता किंवा बेक करू शकता. तयार केलेलं पिझ्झाचं जे बॅटर आहे ते आपण अशा पद्धतीने ओतून घेणार आहोत. वरच्या बाजूने स्पॅच्युलाने थोडंसं व्यवस्थित करून घ्यायचं आहे किंवा प्लेन करायचे. ही कढई गॅसवरती ठेवून घ्यायची आहे व लो फ्लेमवरती हा बेस आपल्याला 3 ते 4 मिनिटं भाजून घ्यायचा आहे किंवा बेक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीचं त्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतर हा बेस व्यवस्थित असा खालून गोल्डन ब्राऊन कलर होतो किंवा व्यवस्थित असा बेक केला जातो. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की आपला बेस व्यवस्थित असा खालून गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे किंवा व्यवस्थित असा भाजला गेला आहे. बेसचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता किंवा त्याचा फ्लफीनेस पाहू शकता. मस्त असा बेस आपला बेक झालेला आहे. त्या बाजूने बेस आपला भाजलेला आहे, ती बाजू वरच्या बाजूला करायची आहे व वरच्या बाजूला आपल्याला पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे, जो आपण होममेड तयार केलेला आहे. अशा पद्धतीने सगळीकडे पिझ्झा सॉस लावून घेतल्यानंतर पिझ्झा सॉस लावून झाल्यानंतर अशा पद्धतीने त्यावरती आपल्याला चीज घालून घ्यायचं आहे. तुम्ही कोणतंही चीज वापरू शकता, पण पिझ्झासाठी जे स्पेशल चीज म्हणजे मोझरेला चीज मिळतं ते चीज वापरलं तर पिझ्झा आपला अतिशय उत्तम दिसताना दिसतो व खायलाही तो छान लागतो. चीज घालून झाल्यानंतर त्यावरती पिझ्झा टॉपिंग घालणार आहोत. त्यासाठी मी ह्या ठिकाणी बारीक कापून घेतलेला कांदा घेतलाय, टोमॅटो व शिमला मिरची वापरते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टॉपिंग चेंज करू शकता. शिमला मिरची व टोमॅटो वापरल्यामुळे कलरफुल असा पिझ्झा दिसताना दिसतोय. आज आपण जो पिझ्झा तयार करतोय तो अतिशय कमी वेळात तयार होतो, जास्त वेळ लागत नाही किंवा पीठ मळण्याची झंझट नाही. आजची आपली युनिक पद्धतीची पिझ्झा तयार करण्याची रेसिपी तुम्हाला आवडलीच असेल. पिझ्झा टॉपिंग घालून झाल्यानंतर त्यावरती थोडंसं चीज घालायचं आहे व लाल मिरची पावडर थोडीशी भुरभुरायची किंवा जर चिली फ्लेक्स असतील तर चिली फ्लेक्स घालून घ्यायचे. आपला घरगुती जो पिझ्झा आहे त्याला मार्केटची टेस्ट देण्यासाठी त्यामध्ये मी ऑरेगॅनो घालते. मिक्स हब असतील तेही वापरलं तरीही चालेल. सगळी प्रोसेस करून झाल्यानंतर कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे व साधारणतः 2 ते 3 मिनटं लो फ्लेमवरती हा बेस किंवा हा पिझ्झा आपल्याला बेक करून घ्यायचा आहे, जोपर्यंत आपलं चीज मेल्ट होत नाही तोपर्यंत. चीज मेल्ट झालेलं आहे. मी आता गॅसची फ्लेम बंद करून घेते. वाव, अफलातून असा आपला घरगुती स्टाईलचा पिझ्झा तयार झालेला आहे. त्या मॅकडॉनल्ड किंवा डॉमिनोजपेक्षाही मस्त आणि अतिशय छान अशा पद्धतीचा पिझ्झा तुम्ही घरीच तयार करू शकता. पिझ्झा पाहता क्षणी तुम्हाला कळतच असेल की तो खाण्यासाठी अतिशय उत्तम व छान असा टेम्पटिंग लागणार आहे. तर चला तर मग तुमच्याही घरी तुम्ही ही रेसिपी नक्की तयार करा व तुमचा एक्सपिरियन्स माझ्याबरोबर नक्कीच शेअर करा कमेंटद्वारे. पिझ्झा मी कट करून दाखवते तो किती छान अशा पद्धतीचा बेक झालेला आहे ते. मस्तच. तुम्ही पिझ्झा पाहू शकता किंवा त्याचा बेस पाहू शकता. कुणीच म्हणणार नाही की हा आपण न लाटता तयार केलेला पिझ्झा आहे. छान अशी त्याला जाळीसुद्धा सुटलेली आहे व खाण्यासाठी तो छान लागेल. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी किंवा इनोव्हेटिव्ह रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर.